नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ICC champions trophy 2025ची महाअंतिम फेरी आज रंगतीये. भारत आणि न्यूझीलंड चॅम्पियन्स ट्रॉफीच्या जेतेपदासाठी आज एकमेकांना भेटत आहेत. यापूर्वी 2000 साली चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात किवींनी भारताचा पराभव करत चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरलं होतं. आता अखेर 25 वर्षांनी भारत या पराभवाचा हिशोब चुकता करणार का, याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. वुमन्स प्रीमियर लीगमध्ये UP warriors नंतर आता RCBचं आव्हान देखील संपुष्टात आलंय. UP वॉरियर्सनं प्रथम फलंदाजी करताना RCB समोर 226 धावांचं मोठं आव्हान ठेवलं होतं. हे आव्हान मात्र RCBला गाठता आलेलं नाहीये. विजयाच्या दृष्टीनं RCBनं सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र शेवटी 12 धावांनी त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. मुंबई इंडियन्सचा वेगवान गोलंदाज Lizaad Williams Indian Premier League 2025 मधून आता बाहेर पडलाय. लिझार्डच्या जागी मुंबई फ्रँचायझीनं दक्षिण आफ्रिकेच्या कॉर्बिन बॉशला संघात सामील केलंय. फ्रँचायझी व्यतिरिक्त इंडियन प्रीमियर लीग आयोजन समितीनंही मुंबई इंडियन्सच्या या बदलाला मान्यता दिली. भारतीय महिलांनी महाराष्ट्राच्या सोनाली शिंगटेच्या नेतृत्वाखाली तेहरान येथे झालेल्या 6व्या महिला आशियाई अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत पुन्हा एकदा विजय मिळवलाय. या विजयानं भारतीय महिलांनी एक नवा इतिहास रचलाय. अंतिम सामन्यात भारतानं इराणचा 35-22 असा पराभव करत पाचव्यांदा या चषकावर मोहर उमटवली आहे. या विजयात कर्णधार सोनाली शिंगटे, पूजा यांच्यासह साक्षी शर्मा, ज्योती यांची कामगिरी महत्त्वाची ठरली. IPL 2025च्या 18व्या हंगामाचा थरार 22 मार्चपासून रंगणार आहे. काल महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर राजस्थान रॉयल्स संघाकडून पिंक प्रॉमिस जर्सी लॉन्च करण्यात आली. 1 मे रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध होणाऱ्या आगामी इंडियन प्रीमियर लीग सामन्यासाठी राजस्थान रॉयल्स ही विशेष जर्सी घालून मैदानात उतरणार आहे. इंटरनॅशनल मास्टर्स लीग 2025च्या शेवटच्या टप्प्याची रायपूरमध्ये शानदार सुरुवात झाली आहे. स्टुअर्ट बिन्नीच्या 3 विकेट्स आणि इरफान पठाणच्या शानदार शेवटच्या षटकात इंडिया मास्टर्सनं वेस्ट इंडिज मास्टर्सवर 7 धावांनी विजय मिळवला. या विजयासह इंडिया मास्टर्सनं उपांत्य फेरीत प्रवेश केला. आज दुबईमध्ये भारत आणि न्यूझीलंड यांच्या चॅम्पियन्स ट्रॉफीचा अंतिम सामना खेळला जातोय. या सामन्यावर 5000 कोटींपर्यंतचा सट्टा लावण्यात आलाय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आंतरराष्ट्रीय स्तरावर पसरलेल्या एका अंडरवर्ल्ड नेटवर्कद्वारे ही सट्टेबाजी होतीये. यामध्ये दाऊद इब्राहिमची डी कंपनी सहभागी असल्याचाही संशय व्यक्त केला जातोय.
आज भारत व न्यूझीलंड दरम्यान चॅम्पियन्स ट्रॉफीचा अंतिम फेरीचा सामना रंगतोय. या सामन्यासाठी भारतीय चाहते प्रचंड उत्सुक असल्याचं पाहायला मिळालंय. फायनलमध्ये भारताच्या विजयासाठी चाहत्यांनी देशभरातील विविध मंदिरांत हवन, पूजा आणि आरत्यांचं आयोजन केलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.